नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 100 वर्षाची परंपरा असलेली आपली पैठणी साडी, या साडीचा इतिहास जाणणार आहोत. महाराष्ट्राची शान म्हणजेच आपली पैठणी साडी.
इतिहास पैठणीचा. साडीची महाराणी, महाराष्ट्राची शान म्हणजेच आपली पैठणी साडी. 100 वर्षाची चालत आलेली परंपरा म्हणजेच पैठणी साडी. या साडीची खासियत म्हणजे पुरातन काळातील विविध कलाकृती आणि चित्रे यामध्ये वापरली जातात. विविध रंगांनी चंदेरी सोनेरी धाग्यांसोबत सुंदर असा रेशमचा तुकडा पैठण या शहरामध्ये तयार केला जात होता, म्हणून या साडीची ओळख पैठणी अशी पडली. विविध प्रकार या साडीमध्ये बनवले जातात. सुंदर असे मोर, फुले, कमळ, सुंदर असे मीनार काम केलेले. आपल्या नाथ शॉपमध्ये विविध प्रकारांमध्ये आणि विविध पदरांमध्ये ही साडी उपलब्ध आहे. पूर्वी राजे महाराजे आणि त्यांच्या राणीसाहेबा अशा पैठणी साडीची खूप वापर करत असत. माधवराव पेशव्यांनी स्वतःसाठी विशेष रंगाच्या कलाकृतीमध्ये अशी वस्त्रे बनवून घेतली आणि या वस्त्राचा ते खांद्यावरती उपरणं म्हणून वापर करत असत. पेशव्यांनीच या साडीला पैठणीचे महत्त्व प्राप्त करून दिले आणि या महाराष्ट्रातील लोकांच्या मनामनामध्ये पैठणी साडीची सुंदरतेची भावना निर्माण करून दिली. अशीच ही पैठणी साडी आपल्याकडे एकतर हवीच हवी मैत्रिणींनो. या पाडव्याला नक्कीच पैठणी साडी घ्यायची आहे. धन्यवाद.